नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं आलेलो आहे. हा जो प्लॉट आहे सत्तेचाळीस दिवस इथं कंप्लीट झालेला आहे. इथून पुढे फुटवा काढायचा आहे. तीस मेची लागवड आहे आणि आज सतरा जुलै दोन हजार पंचवीस आहे. फुटवा आता आपण जर क- जर बघितलं तर सिंगल सिंगल स्टंप आहे आणि आता आपण इथं जर कधी बघितलं तर तुम्ही क्विक पट सुपर आणि इंटायझरची ही जोडी देऊ शकता. मागच्या वर्षी भरपूर शेतकऱ्यांनी सोडलं, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. त्याचा राऊंड जे तुम्हाला मिक्स करून द्यायचा आहे. तुमचा प्लॉट जर कधी पूर्णतः जर्मिनेशन झाला असेल, असा सत्तेचाळीस टक्के इथं सत्तेचाळीस दिवस सॉरी कंप्लीट झालेला आहे आणि यानंतर आपण फुटव्या काढण्यासाठी क्विक पट सुपर आणि इंटायझरची ही जोडी आहे. बेस्ट त्याचे रिझल्ट येतात, फुटव्याची संख्याही वाढते. आपण आता व्हिडिओ काढला आहे, जर कधी आपण अ, तुम्ही या प्लॉटला दिलं तर एक दहा पंधरा दिवसातच फुटव्याची संख्या आम्ही तुम्हाला काउंट करून दाखवू आणि फुटवा कितीही वाढतो हेही तुम्हाला इथं लक्षात येईल. मागच्या वर्षी भरपूरशा शेतकऱ्यांनी वापरलं होतं. जवळपास आपण ज्या ज्या शेतकऱ्यांनी दिलं होतं त्यांनी आतापासूनच एक एक त्यांनी राऊंड केला होता. काही शेतकऱ्यांनी दोन ते तीन वेळेस सोडलं होतं. तुम्हाला जर कधी याचे रिझल्ट घ्यायचे असेल तर तुम्ही एकदा नक्की वापरून बघा किंवा कोणा वापरला असेल तर त्याच्याकडून एकदा याचा अनुभव घ्या. तुम्हाला जर कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.